सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार मित्रांनो, सकाळच्या भोंग्यामध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि मित्रांनो, कालचा भोंगा जो प्रचंड प्रतिसाद आपण दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो, धन्यवाद. आणि मित्रांनो, काही सुखवणाऱ्या बातम्या असतात, काही दुःख देणाऱ्या बातम्या असतात. आजची सुखवणारी सकाळच्या भोंग्यामधली बातमी अशी आहे की अहमदाबादला जो विमान अपघात झाला, या विमान अपघाता झाल्याबरोबर त्या ठिकाणचे पटेल नावाचे गृहस्थ ज्यांनी बचाव कार्य सुरू केलं, लोकांचे दागिने, पैसे असे कितीतरी दस्तावेज त्यांच्याकडे सापडला की ज्यामध्ये त्यांनी जवळपास 70 तोळे सोनं, काही रक्कम, काही परदेशी चलन हे पोलिसांकडे सुपूर्द केलं. हा त्यांचा प्रामाणिकपणा आहे मित्रांनो. म्हणजे अजूनही या भ्रष्टाचारी जगामध्ये, या खंडणीखोर जगामध्ये, या हुंड्यासाठी बळी घेणाऱ्या क्रूर कर्मांच्या जगामध्ये, या लुटारूंच्या जगामध्ये अजूनही काही चांगली माणसं जिवंत आहेत. त्याचं एक ज्वलंत जिवंत उदाहरण म्हणजे अहमदाबादला घडलेलं विमान अपघातामध्ये सापडलेलं 70 तोळे सोनं त्यानं परत केलं. काही चांदी होती, काही चलन होतं, काही रोख रक्कम होती. मित्रांनो, मी अनुभवलेलं आहे 1993चा भूकंप किल्लारीचा. त्या दिवशी पहिला व्हिडिओ कॅमेरा घेऊन जाणारा हा मी होतो. बरोबर पहाटे 5 वाजता मी किल्लारीत पोहोचलेलो होतो.
आणि मी मित्रांनो, मी बघितलं, इकडे प्रेतांचा सडा पडलेला आहे. 10,000 लोक असे ढिगाऱ्याखाली दबल्या गेलेले आहेत आणि काही क्रूर कर्मा लोक त्या ढिगाऱ्याच्या खालून ज्या बायकांचे हात, महिलांचे हात बाहेर आले होते, त्यांच्या हातातल्या पाटल्या, बांगड्या, सोनं ओरबडून ओरबडून घेत होते. ही घटना मी डोळ्यानं बघितलेली आहे. आणि आजची जी बातमी मी वाचली की या विमान अपघातामध्ये ज्या कोणत्या माता भगिनीचं ते 70 तोळे सोनं असेल, तो परत करणारा हा पटेल परिवार, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे मित्रांनो. कारण या जगामध्ये आजही चांगली माणसं आहेत याचं एक ज्वलंत उदाहरण. एकीकडे मी पाहिलेलं आहे की ज्यावेळेस 1993ला मी भूकंपाचं किल्लारीचं चित्रीकरण केलं आणि ती माझी कॅसेट अमेरिकेत एक 3 ते 4 म्हणजे तासामध्ये ती कशी गेली, काय गेली, त्या काळात काय यंत्रणा होती याची मला कल्पना नाहीये. पण जवळपास मला वाटतं 7 ते 8 तासाच्या आत अमेरिकेहून मदत यायला सुरुवात झाली. त्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे. त्यावेळेस शिक्षण मंत्री होते आमचे लातूरचे विलासरावजी देशमुख साहेब. त्याबरोबर माधवराव किन्हाळकर गृहराज्यमंत्री होते, गृहमंत्री होते. आणि ही सगळी आम्ही टीम किल्लारीच्या भूकंपामध्ये आम्ही पोहोचलो, तिथलं वातावरण बघितलं मित्रांनो. त्यावेळेस व्हिडिओ कॅमेरा म्हणजे फार उत्सुकता होती. म्हणजे मराठवाड्यात माझा पहिला व्हिडिओ कॅमेरा होता. आणि त्यावेळेस आम्ही चित्रीकरण करायला मी तिथे गेलो, तर मी बघितलेले की लोक कसे ओरबडत होते ते सोनं महिलांच्या अंगावरचं. कुणाच्या हात बाहेर, कुणाच्या हातामध्ये अंगठी असेल तर बोट कापून घ्यायचे लोक. म्हणजे ही ही जी क्रूर नीती हे मी काही अनुभवलेली मित्रांनो. आणि एकीकडे आज जी बातमी मी वाचली की ज्यामुळं मला हा आजचा सकाळच्या भोंग्यामध्ये मी हा विषय घ्यावा वाटला की त्याला कारण त्या पटेल परिवाराचं निश्चितच कौतुक केलं पाहिजे मित्रांनो. कारण आज ऍक्सिडेंट झाला की त्या ठिकाणी काही मिळतंय का बघणारे काही लोक असतात आणि काही त्यांना वाचवणारे असतात, काही त्यांना हॉस्पिटलमध्ये नसतात आणि काही स्वतःचा काही स्वार्थ साधतंय का अशी पाहणारी काही लोक असतात. पण यामध्ये सुद्धा आजच्या ह्या काळामध्ये सुद्धा काही चांगली माणसं आहेत. त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे अहमदाबादला जो विमान अपघात झाला त्यामध्ये ज्या पटेल परिवारानं 70 तोळे सोनं परत केलं त्या परिवाराचं आपण जाहीर अभिनंदन करूया मित्रांनो. हे आजच्या सकाळच्या भोंग्याचं खास वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी गोष्ट, मी जो आजचा विषय घेतलेला आहे तो अत्यंत क्लेशदायक आहे मित्रांनो. कारण हे जे धनदांडगे आणि जातदांडगे लोक असतात जे गोरगरिबांच्या भावनेशी खेळतात आणि विशेषतः आहे ग्रामीण भाग, मराठवाडा, यामध्ये याचं प्रस्थ जास्त आहे, ज्यामध्ये सर्वात जास्त मल्टीस्टेटचा घोटाळा आहे. मल्टीस्टेट बँका 12%, 15%, 20% पैशाचं आमिष दाखवलं जातं. शक्यतो शिक्षक शिक्षिका घेरतात, सधन शेतकरी घेरतात, मल्टीस्टेटचं जाळं विणलं जातं. मल्टीस्टेटवर आरबीआयचं काही नियंत्रण आहे का नाही हे माहित नाही. आपले पैसे किती सुरक्षित आहेत, आपल्या ठेवी किती सुरक्षित आहेत याची कोणती जाणीव नसताना माझ्या ग्रामीण भागातला गोरगरीब सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी माणूस की ज्याला आशा असते, अरे माझं तर जीवन असंच शेतीमध्ये गेलं, मी काही कमवू शकलो नाही, आयुष्यभर मरमर करून शेवटी काही पदरात नसतो. शेतकरी हा कर्जबाजारीच असतो मित्रांनो. मग त्या शेतकऱ्यांचं स्वप्न असतं की माझ्या मुलांना डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, मोठं व्हावं, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जावं, आपलं स्वतःचं भविष्य घडवावं, ही भावना त्या शेतकरी कुटुंबाची असते मित्रांनो. आणि दुःखद बातमी एवढी वाईट वाटली की ते मला 10 मिनिटं मी विचलित झालो मित्रांनो. ज्यामध्ये सुरेश आत्माराम जाधव राहणार खळेगाव, सुरेश आत्माराम जाधव वय वर्ष 46, राहणार खळेगाव, हल्ली मुक्काम गणेशनगर गेवराई. गेवराईत सध्या तो राहतो पण खळेगावचा तो रहिवासी आहे. त्याने छत्रपती मल्टीस्टेटमध्ये त्यांच्या ऑफिसमध्येच गळफास घेऊन आत्महत्या केली मित्रांनो. परमेश्वर त्याच्या आत्म्यास शांती देवो. पण मित्रांनो, खळेगाव येथील सुरेश जाधव जवळपास 4च वर्षापूर्वी त्यांच्या वडिलांचं अपघाती निधन झालं आणि त्यानंतर सुरेश जाधव या स्वतः मणक्याच्या आजाराने त्रस्त आहेत. स्वतः मणक्याचे आजार त्यांना, वय वर्ष अवघं 46. आणि त्यांची एक इच्छा होती की आपला मुलगा शुभम आणि मुलगी साक्षी, मुलगा शुभम आणि मुलगी साक्षी यांनी डॉक्टर व्हावं, मोठ्या शहरात जावं, त्या ठिकाणी आपल्या परिवाराचं नाव कमावं. आमचं तर जीवन शेतकरी राजाचं असंच गेलेलं आहे, तर त्यांचं तरी जीवन घडवावं या उद्देशाने त्यांनी या छत्रपती मल्टीस्टेट या ठिकाणी मित्रांनो ठेव ठेवली. जवळपास 11-11.5 लाख रुपयाची ती ठेव आहे. आणि या ठिकाणी हे सुरेश जाधव कोण आहेत की ज्यांना आपल्या मुलांना डॉक्टर करायचं स्वप्न आहे, ज्यांना आपल्या मुलीला इंजिनियर करायचं स्वप्न आहे. मुलगी लातूरच्या कॉलेजला शिकत असताना फक्त फीज भरू शकली नाही म्हणून ती गावाकडे परत गेली. मित्रांनो, अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये ही कहाणी मला तुम्हाला सांगायला अत्यंत वाईट वाटतंय की हे सांगणं भाग आहे का, तर मला एकच सांगायचं की मुख्यमंत्री साहेब, अजितदादा, देवेंद्रजी, एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती की तुम्ही केंद्राकडे याची मागणी करा की हे जे मल्टी स्टेट लुटारूंचं जाळं, त्या मल्टी स्टेट लुटारूंच्या जाळ्याला कुठेतरी टायरात घाला. हे मी शब्द का वापरतोय, तर ह्यांना घ्या टायरामध्ये. आज त्या सुरेश जाधवला आत्महत्या करावी लागली छत्रपती मल्टीस्टेटच्या बँकेच्या त्या ठिकाणी. मुलांना शिकवावं म्हणून 3 एकर शेतीपैकी 2 एकर त्यांनी शेत विकली आणि ते पैसे छत्रपती मल्टीस्टेट या ठिकाणी त्यांनी ठेवले. मित्रांनो, छत्रपती मल्टीस्टेट गेवराई बीड, तुम्ही पहा, बहुतेक बीड, परळी या गेवराई या भागामध्ये मल्टीस्टेटचं हे जाळ आहे. आमच्या परळीच्या चंदू बियाणीची राजस्थानी मल्टीस्टेट 600-700 कोटी रुपयाचा फ्रॉड, जाऊन बसला जेलमध्ये. मित्रांनो, आता हे ज्ञानराधा मल्टीस्टेट, सुरेश कुटेंचं 374 कोटी स्वतःच्या नावावर त्यांनी वळवले. छत्रपती मल्टीस्टेटचे चेअरमन संतोष भंडारी 200-200 कोटी, 300-300 कोटीचे फ्रॉड. राजस्थानी मल्टीस्टेटचे चंदूलाल बियाणी कोट्यवधीचा फ्रॉड. कित्येक शेतकरी आत्महत्या करायचा विचार करतात, कित्येकांनी केलेल्या आहेत आणि काही पुढे करतील सुद्धा. फक्त माझ्या ह्या शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या ह्या कष्टकरी जनतेला माझा एक हात जोड विनंती आहे की कृपा करून तुम्ही तुमची ठेव ही सुरक्षित बँकेमध्ये ठेवा की ज्या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आपले पैसे परत मिळतील. का तर तुमचा सुरेश जाधव नाही झाला पाहिजे. किती वाईट परिस्थिती आलेली मित्रांनो. अहो, 6 महिन्यापूर्वी सुरेशनं धमकी दिली होती त्या भंडारीला की मी आत्महत्या करतोय, तर त्यांना त्यावेळेस त्यानं काहीतरी 2-2.5 लाख रुपये दिले होते आणि सांगितलं की उर्वरित 9 लाख मी तुम्हाला लवकरात लवकर देतो. त्याला मुलाची फीस भरायची आहे, मुलीची फीस भरायची आहे, 9 लाख रुपये बँकेत अडकलेत. हे पती पत्नी त्या बँकेत दररोज चकरा मारतायत 2 वर्षापासून. मित्रांनो, दोघांना डॉक्टर करायचं स्वप्न त्यांचं आता भंगलेलं आहे. मल्टी स्टेटमध्ये ठेवीच्या रूपातले 9 लाख रुपये शिक्षणासाठी परत मिळावे म्हणून त्यांनी चकरा मारल्या, पण या मल्टी स्टेट वाल्यांना काही जाग आली नाही मित्रांनो. शेवट त्यांनी गेवराईच्या शाखेत 2 वर्षापासून ठेवीदाराचे पैसे देणे गेवराईच्या शाखेने द्यायचे बंद केले ठेवीदाराचे पैसे. आणि याच मल्टी स्टेटवर पुणे व जालना जिल्ह्यात असे 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. 2 दिवसापूर्वीच गेवराई येथील ठेवीदार भागुजी धोंडीबा धुळगुंडे यांनी छत्रपती मल्टीस्टेटमध्ये अडकलेल्या 11,47,000साठी कोर्टात धाव घेतलेली आहे. अशी कितीतरी उदाहरणं आहेत, पुण्याचे आहेत, मुंबईचे आहेत, मराठवाड्यातले भरमसाठ आहेत, धाराशिव जिल्ह्यातले आहेत, बीड जिल्ह्यातले आहेत, लातूर जिल्ह्यातले आहेत, की ज्यांचे कोट्यावधी रुपये या मल्टीस्टेट बँकामध्ये अडकून पडलेले आहेत मित्रांनो. पण यांना आरबीआयचं संरक्षण आहे का? यांना सरकारचं संरक्षण आहे का? यांना राजकारणाचं संरक्षण आहे का? कशाच्या जीवावर हे कुटे सारखे माणसं, भंडारी सारखे माणसं, बियाणी सारखे माणसं अशा गोरगरीब शेतकऱ्यांच्या घरावर डाके घालतात? याला मी डाकूच म्हणेल, डाकेच म्हणणार. कारण या गोरगरिबांनी कष्टानं उभं केलेलं हे 2, 5, 10 लाख रुपये या ठेवीच्या त्यांना 12 टक्क्याचं आमिष दाखवलं जातं, यांना 15 टक्क्याचं आमिष दाखवलं जातं, 20 पुन्हा दुप्पट आमिष दाखवलं जातं. यांचे पैसे एकदा काढून घेतले जातात आणि नंतर ही धनदांडग्यानी जात दांडग्याची ही मल्टीस्टेट वाल्यांची जात तो पैसा त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांच्या त्यांच्या व्यवसायामध्ये गुंतवतात. आणि ठेवीदाराला वाटतं माझा पैसा सुरक्षित आहे, एवढा मोठा माणूस आहे, एवढी छान बँक सजवलेली, काचा लावलेली आहे, कुठं जाणार आहे? कित्येकांनी तर मला असं सांगितलं की ज्या परळीचे जे काही राजस्थानी मल्टीस्टेटचे संचालक आहेत त्यांचे मोठे मोठे शॉप्स आहेत, त्याच ठिकाणी जर कोणी पैसे मागायला गेला तर त्याला हसतात, हे संचालक हसतात, <laughs> काय पागल आहे.
कारण यांना माहिती आहे त्यांना संरक्षण आहे, त्यांना कायद्याचं संरक्षण आहे का? शिक्षेची तरतूद अत्यंत कमी आहे का? मग त्याला काय वाटतंय, चला हाना 1500 कोटी रुपये जाऊन बसता येईल 2-5 वर्ष, तिथं VIP सोय मिळते आपली, कारण जेलर ओळखीचा, जेल सगळं काही व्यवस्थित मिळतं. मित्रांनो, ही अत्यंत शोकांतिका आहे. असे कितीतरी मल्टीस्टेट मध्ये पैसे अडकलेले हजारो लोकांचे कोट्यावधी रुपये जे या लोकांनी गडप केलेले आहेत, यांना टायरात घ्यायची आता वेळ आलेली मित्रांनो. आणि यासाठी केंद्रानं सुद्धा कठोर कायदा केला पाहिजे, बँकांसारखे नियम यांना घालून दिले पाहिजे. तर हे फक्त आपल्याच राज्यात, तर हे मल्टीस्टेटवाले कुठे कोणत्या राज्यात बँका काढू शकतात, त्यांना कोणताही निर्बंध नाही. आणि ही काळाची गरज आहे की या गोरगरीब शेतकऱ्यांचा, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचा, कष्टकरी जनतेचा पैसा वाचणं ही काळाची गरज आहे की यापुढे कोणत्या सुरेश जाधवनं आत्महत्या करायची त्याला पाळी नाही आली पाहिजे. मित्रांनो, त्यांच्या शोकांतिकामध्ये त्यांना सांगितलेलं आहे की राजस्थानी मल्टीस्टेटचा ज्या पद्धतीने घोटाळा त्याच पद्धतीनं ज्ञानराधाचा आहे, त्याच पद्धतीनं छत्रपतीचा आहे, त्याच पद्धतीनं राजस्थानी मल्टीस्टेटचा. हे जे मल्टीस्टेट नावाचा हा मल्टीस्टेट घोटाळा, याला कुठेतरी टायरात घालण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून माझा अजितदादांना, अजितदादा तुम्ही ज्या हिमतीनं बोलतात की मी याला टायरात घालीन, त्याला टायरात घालीन, यांना घाला टायरामध्ये. आता मुख्यमंत्री साहेब, कोणाला गै करू नका, कोणी किती जवळचा असो, मग तो भाजपाचा असो, कोणाचा असो, कोणत्या पक्षाचा असो, शिंदे सेनेचा असो किंवा अजितदादाचा असो, दिसले त्याला तो सापडला मल्टीस्टेटवाला, घाल त्याला टायरात. असं केलं तरच थोडंसं कुठेतरी कायद्याचं बंधन यांच्यावर येईल. आणि हे जे मल्टीस्टेटच्या नावानं हे जे लुटारू टोळी निर्माण झालेली आहे याला कुठेतरी चाप बसेल असं एक सर्वसाधारण महाराष्ट्रात नागरिक म्हणून मला वाटतं. मित्रांनो, अत्यंत शोकांतिक आहे. एक लक्षात ठेवा, या छत्रपती मल्टीस्टेटचे चेअरमन संतोष उर्फ नाना बसंता भंडारी यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि गुन्हा ताबडतोब दाखल करावे असे अजून आदेश सुद्धा न्यायालयाने दिलेले आहेत. मित्रांनो, 30 ऑक्टोबरला संध्याकाळी जवळपास 7च्या दरम्यान त्या छत्रपती मल्टीस्टेटच्या ज्योती क्षीरसागर यांना एक व्हॉट्सअप मेसेज या सुरेश जाधवनी केला. तो काय म्हणतोय, सागर मॅडम, तुम्ही मला 5 दिवसानंतर माझ्या मुलांचे शालेय भरण्यासाठी पैसे देतो असे सांगितले, पण मला एकही रुपया दिला नाही. मी मुलाची फीस नाही भरू शकलो, तो ऍडमिशन नाही घेऊ शकला. त्यांना पुन्हा 18 जून रोजी मेसेज केला, नमस्कार, माझ्या मुलाच्या शिक्षणाचे वाटोळ केल्याबद्दल धन्यवाद. 2 वाजून 33 मिनिटांनी एक केला, पुन्हा 2 वाजून 38 मिनिटांनी एक मेसेज केला 18 जूनला. एवढा अंत बघू नये, खरी परिस्थिती जाणून घ्यायला पाहिजे तुम्ही. पुन्हा 2 वाजून 42 मिनिटांनी मेसेज केला, याचा निरोप संतोष भंडारी, नाना भंडारी, भंडारी दादांना द्या की मी जातोय, जातोय मॅडम, मी जातोय. आणि पहाटे याच सुरेश जाधवनं याच मल्टीस्टेटच्या ऑफिसच्या समोर आत्महत्या केली. रात्रभर पत्नी तिथं झोपून राहिलेली आहे आणि यानं मात्र शेवट आत्महत्या केली. मित्रांनो, कुठेतरी आता जागं झालं पाहिजे. हे जे मल्टीस्टेट नावाचा जो गळफास या गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाला बसतोय, जो सर्वसामान्य माणसाला बसतोय, सर्वसामान्य ठेवीदाराला बसतोय, छोट्या छोट्या उद्योग करणाऱ्या व्यापाऱ्यांना बसतोय, या सर्वांतून या सरकारला हात जोडून कळकळीची विनंती आहे की कृपा करून केंद्र सरकारने यात लक्ष घालावं, कृपा करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं आणि उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि या मल्टीस्टेट वाल्यांना टायरात घालावं. आपल्याला काय वाटतं, घालावं का ह्यांना टायऱ्यात? द्यावी का ह्यांना कठोर शिक्षा? कठोर शिक्षेचे नियम आहेत का? मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रियेची मी वाट पाहतोय. तर पुन्हा म्हणून असा एक सुरेश जाधव निर्माण नाही झाला पाहिजे की जो आत्महत्या करेल या मल्टी स्टेटच्या जाचाला कंटाळून. पैसा आपला आहे, आपल्या मेहनतीचा आहे, रक्ताचा आहे. आपण काही कुठे डाके घातलेले पैसे नाहीत की आपण कुठं आपले नंबर 2चे धंदे नाहीत. पण असे हे गोरगरीब महाराष्ट्रातले माझ्या शेतकरी असे कितीतरी लाखो लोकांचे पैसे अडकलेले आहेत मित्रांनो. त्यांच्या पुढे कुठे कठोर कारवाई होत नाही. ठेवीदारांचे पैसे अडकले जातात. आणि हे धनदांडगे आणि जात दांडग्यांच्या जातीनं ही मल्टीस्टेट नावाचं जे एक विळखा घातलेला आहे गोरगरिबांना, तो दूर केला पाहिजे. यासाठी तुम्हाला काय वाटतं, कोणतं कठोर शासन यांना दिला पाहिजे? जरूर कमेंट्स मध्ये लिहा. मी कमेंटची वाट पाहतोय. मित्रांनो, आज उद्विग्न झालोय, मला संताप आलेला, मला राग आलेला आहे, पण करायचं काय, आपण काय करू शकतो? फक्त तुमच्या समोर आपले विचार व्यक्त करू शकतो. आपण काय करू शकतो? तर मित्रांनो, जर असा लोकशाहीतून सर्वसामान्याचा आवाज जर बाहेर आला तर काहीतरी परिणाम होईल, कुठेतरी सरकार खडबडून जागं होईल.
म्हणून या झोपलेल्या सरकारला खडबडून जाग करायचं आणि या मल्टीस्टेट वाल्यांना टायरात घेतला पाहिजे, एवढंच मला सांगायचंय. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स लिहा. वाट पाहतोय. भेटूया उद्या एका नवीन विषयासाठी. सकाळचा भोंगा, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. आवडलं तर, योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपला भरभरून आशीर्वाद द्या. भेटूया उद्या. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.